नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपला लोक LokBharari Yash Meher या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज वार बुधवार, दिनांक चार जून दोन हजार पंचवीस. या भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आपण आलेलो आहे. आज अ, धनेची आवक कालच्यापेक्षा कमी आहे. त्याच्यानंतर अ, मेथीची आवक तर जमतेमच आहे आणि शेपूचं वल वकल फक्त एकच आहे. तर मित्रांनो, मागील पंधरा दिवसात खूप पाऊस झाल्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांच्या मालाचं नुकसान झाल्यामुळं मालाची आवक एकदम कमी स्वरूपात आलेली आहे आणि मालाची क्वालिटी पण डाऊन आहे. तर अ, मित्रांनो, आपला LokBharari हा चॅनल आपल्या शेतकरी मित्रांना भाजीपाला मार्केटचे अपडेट्स देण्यासाठी आहे. तर याच्या हा चॅनल जर तुम्हाला अपडेट्स आवडत असतील तर या चॅनलला जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करा आणि आपले बाकीचे शेतकरी मंडळी आहेत त्यांना पण ह्या शेत आपल्या श- चॅनलची लिंक पाठवून द्या. तसेच लाईकचं बटन दाबायला विसरू नका, कारण लाईकचं बटन दाबलं तर यूट्यूबच्या अल्गोरिदमला कळतं का हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, म्हणून त्यांच्या थ्रूच तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला जातो. तर मित्रांनो, <clears throat> आता आपण लाईव्ह बीट लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी जाऊया.
सहाशे अकरा एकावन्न, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा एकावन्न, ऐंशी, आठशे एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, अकरा, एकावन्न, दोन हजार एकावन्न, ऐंशी, बाराशे एक, बाराशे बारा, बाराशे बारा, बाराशे बारा, पंचवीस, एकावन्न, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे तेरा, तेरा पंचवीस, तेरा एकावन्न, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदा चौदा, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी, पंधराशे एक, पंधरा पंधरा, पंधरा पंधरा, पंधरा पंचवीस, पंधरा पंचवीस, पंधरा पंचवीस, सोळाशे एक, सोळा अकरा, सोळा अकरा, सोळा पंचवीस, सोळा पंचवीस, सोळा एकावन्न, सोळा ऐंशी, सतराशे एक, सतरा सतरा, सतरा सतरा, सतराशे सतरा, सतराशे सतरा.
सतरा. देऊन टाक. दे चार.
चले प्रदीप.
अरे दे बाबा, दे.
सतराशे सतरा, सतरा पंचवीस, सतरा पंचवीस, सतरा पंचवीस, एकावन्न, सतरा एकावन्न, सतरा एकावन्न, सतरा ऐंशी, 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 सतराशे ऐंशी कोकणे.
धन्याचा बाजारभाव सतराशे ऐंशी झालेला आहे शंभर जुड्यांसाठी.
तेरा एकावन्न, चौदाशे एकावन्न, पंधराशे एक, सोळाशे एक, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, एकोणीसशे, दोन हजार एक, एकावन्न, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, एकावन्न, चोवीसशे, चोवीस अकरा, चोवीस एकावन्न, सव्वीसशे, चोवीस अकरा, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, एकोणतीसशे एकोणतीस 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 एकावन्न तीन हजार एक तीन हजार अकरा तीन हजार एकावन्न तीन हजार ऐंशी एकतीसशे एक एकतीस एकतीस बत्तीसशे एक बत्तीसशे एक बत्तीस बत्तीस ऐंशी बत्तीस ऐंशी नव्वद तेहतीसशे एक तेहतीस तेहतीस एकावन्न तेहतीस ऐंशी तेहतीस ऐंशी चौतीसशे चौतीस चौतीस ऐंशी चौतीस ऐंशी नव्वद पस्तीसशे एक पस्तीस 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 ऐंशी पस्तीस ऐंशी पस्तीस ऐंशी पस्तीस ऐंशी नव्वद पस्तीस नव्वद पस्तीस नव्वद पस्तीस नव्वद पस्तीस नव्वद बाबू जाधव.
मान पंधराशे, मान अठराशे. हे सव्वीसशे, मान सत्तावीसशे, मान अठ्ठावीसशे, मान अकरा, तेहतीसशे. एक्कावन्न. पस्तीसशे. अकरा.
मेथीचा बाजारभाव पस्तीस नव्वद झालेला आहे शंभर जुड्यांसाठी.
पंचवीस एकावन्न ऐंशी अकराशे अकरा बाराशे बारा तेराशे तेराशे तेरा एकावन्न चौदाशे चौदा एकावन्न पंधराशे पंधरा एकावन्न सोळाशे सोळाशे सोळा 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 एकावन्न सतराशे एक सतरा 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 एकावन्न सतरा ऐंशी अठराशे एक अठरा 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 पंचवीस अठरा एकावन्न अठरा ऐंशी एकोणीसशे एक एकोणीसशे एकावन्न एकोणीसशे एकावन्न एकोणीसशे एकावन्न एकोणीसशे एकावन्न एकोणीसशे एकावन्न कचेरी चला इकडं.
धन्याचा बाजारभाव एकोणीस एकोणीस झालेला आहे.
एक हजार एकावन्न ऐंशी अकराशे बाराशे तेराशे तेराशे एकावन्न तेरा एकावन्न तेरा ऐंशी चौदाशे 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 चौदा अकरा चौदा एकावन्न चौदा ऐंशी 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 बाबू चौदाशे ऐंशी पंधराशे पंधरा चाळीस पंधरा चाळीस पंधरा एकावन्न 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 पटकन सर्व
चौदाशे ऐंशी धान्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जुड्यांसाठी. धन्याचा बाजारभाव पंधरा एकावन्न झालेला आहे शंभर जुड्यांसाठी.
अकराशे अकरा एकावन्न ऐंशी बाराशे बारा एकावन्न ऐंशी तेराशे तेरा तेराशे तेरा तेराशे तेरा तेराशे तेरा कोकणे
धन्याचा बाजारभाव तेराशे तेरा झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
पाच सातशे एक एकावन्न नऊशे एक नऊशे एक एकावन्न नऊशे एकावन्न नऊशे एकावन्न नऊशे एकावन्न नऊशे एकावन्न बाबू जाधव.
धन्याचा बाजारभाव नऊशे एकावन्न झाला आहे शंभर जुड्या. धन्याला थोडा गाळ आहे आणि जुडी बारीक लहान आहे.
तेराशे पंधरा अठरा एकावन्न एकोणीसशे एक दोन हजार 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 एक घेवडे.
धन्याचा बाजारभाव दोन हजार एक झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
एक एक हजार एक अकराशे बाराशे चौदाशे पंधराशे सोळाशे सोळाशे एकावन्न सोळा एकावन्न सतराशे सतरा एकावन्न सतरा एकावन्न सतरा एकावन्न अठराशे अठरा अठरा एकोणीसशे एकोणीसशे एकावन्न दोन हजार एक दोन हजार एक एकावन्न एक दोन हजार एकावन्न दोन हजार एक इकडं दोन हजार एकावन्न दोन हजार एकावन्न एकवीसशे एक एकवीसशे एक एकवीसशे एक एकवीसशे एक एकवीसशे एक नवले बाबा.
शेपूचा बाजारभाव एकवीसशे एक झालेला आहे शंभर जुड्यांसाठी.
आठशे नऊ तेराशे एक बाराशे किती तेराशे एक तेराशे एक तेराशे एक एकावन्न तेरा एकावन्न तेरा एकावन्न चौदाशे एक चौदाशे एक चौदाशे एक चौदाशे एक कुठं होतं?
अकराशे अकरा त्यातलं ते.
कुठं होते? चौदाशे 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 नवले बाबा.
चौदाशे एक धान्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
चारशे अकरा एकावन्न आठशे अकरा एकावन्न आठशे एकावन्न आठशे ऐंशी नऊशे एक नऊशे एक नऊशे पंचवीस नऊशे एकावन्न नऊशे एकावन्न ऐंशी एक हजार एक एक हजार एक पंचवीस एकावन्न ऐंशी अकराशे एक अकराशे एक अकराशे एक अकराशे एक अकराशे एक कोकणे.
गावठी धान्याचा बाजारभाव अकराशे एक झालेला आहे शंभर जोड्यांसाठी.
एक हजार अकराशे बाराशे बारा पंचवीस तेराशे तेरा तेरा एकावन्न चौदाशे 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 वैभव मुटके. चला चला.
चौदाशे एक धान्याचा बाजारभाव झाला आहे गावठी धान्याचा आहे.
तेरा एक चौदाशे चौदा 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 वैभव मुटके.
गावठी धान्याचा बाजारभाव चौदाशे चौदा झालेला आहे शंभर जोड्यांसाठी.
तेराशे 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 पंधराशे सोळाशे दोन हजार एक एकवीसशे बावीसशे पंचवीसशे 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 बाबू जाधव चला इकडं.
मेथीचा बाजारभाव पंचवीसशे एक झालेला आहे शंभर जोड्यांसाठी.
तेवीसशे तेवीसशे एकावन्न पंचवीसशे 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 किरण पिंगळे. पंचवीसशे तेवीसशे
मेथीचा बाजारभाव पंचवीसशे एक झालेला आहे शंभर जोड्यांसाठी.
तीन हजार एकतीसशे
तीन हजार अकरा एकावन्न एकतीसशे बत्तीसशे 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 बाबू जाधव.
मेथीचा बाजारभाव बत्तीसशे एक झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
चौतीसशे एक अकरा चौतीस अकरा चौतीस अकरा चौतीस चौतीस पंचवीस चौतीस पंचवीस चौतीस पंचवीस चौतीस पंचवीस चौतीस पंचवीस पप्पू सरोदे चला इकडे.
पंचवीस.
चौतीस पंचवीस मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
एकावन्न नऊशे एक नऊशे एक नऊशे एक इकडे नऊशे एक नऊशे एक नऊशे एक नऊशे एक नऊशे एक नऊशे एक कोकणे. चला चला चला.
धान्याचा बाजारभाव नऊशे एक झालेला आहे शंभर जोड्यांसाठी.
पाचशे
धान्याला जरासे गाळ आहे आणि ज- गुड्डी जड्डी.
आठशे ऐंशी नऊशे एक नऊशे एक नऊशे अकरा नऊशे अकरा नऊशे अकरा नऊशे अकरा नऊशे अकरा किरण पिंगळे आठशे अकरा आठशे अकरा आठशे अकरा आठशे पंचवीस आठशे पंचवीस आठशे एक्कावन्न नऊशे अकरा नऊशे एक नऊशे एक नऊशे एक नऊशे एक नऊशे एक नऊशे कोणाला करू?
धान्याचा बाजारभाव धान्याचा भाव नऊशे अकरा झालेला आहे आणि गड्डी जरी लहान आहे आणि कलर थोडा डाऊन आहे.
चाल हे करा बाबू जातो करा चला.
नऊशे न नऊशे एक धान्याचा बाजारभाव झालेला आहे शंभर जोड्यांसाठी.
नऊशे अकरा नऊशे अकरा नऊशे एकावन्न ऐंशी नव्वद एक हजार एक अकरा एकावन्न ऐंशी अकराशे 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 एक अकरा अकरा पंचवीस अकरा तीस अकरा चाळीस अकरा एकावन्न अकरा साठ अकरा साठ अकराशे साठ अकराशे साठ अकराशे साठ बाबू जाधव.
धान्याचा बाजारभाव अकराशे साठ झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
अकरा ऐंशी बारा ऐंशी बारा ऐंशी बारा ऐंशी बारा ऐंशी कोकणे.
बारा ऐंशी धान्याचा बाजारभाव झालेला आहे शंभर जोड्यांसाठी.
आठशे नऊशे एक एकावन्न एक हजार एक, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार एकावन्न, एक हजार ऐंशी, नव्वद, अकराशे अकरा, एकावन्न, ऐंशी, बाराशे एकावन्न, ऐंशी, तेराशे, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक. कोकणे आतलं राहिले अजून.
तेराशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
बाराशे एक, बाराशे, तेराशे, तेरा ऐंशी, चौदाशे एक, चौदा चौदा एक. कोकणे आतलं राहिले. चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे पंचवीस, चौदा एकावन्न, चौदा साठ, चौदा साठ, ऐंशी, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी. कोकणे चला आतमध्ये.
चौदा ऐंशी धन्याचा बाजारभाव झाला झालेला आहे शंभर जुड्यांचा.
अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक. चला चला चला. अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक. किरण पिंगळे ही पण घ्या.
अकराशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जुड्याचा.
एक हजार एक, एकावन्न, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न. ए- एकदा बोला. ए, एकच आहे. एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न. हे चालते का रे? एक हजार ऐंशी, एक हजार थोडीच राहील. एक हजार ऐंशी, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक. कोकणी. धन्यवाद.
धन्याचा बाजारभाव अकराशे एक झालेला आहे शंभर जुड्यांसाठी. मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. अ, आज अ, नारायणगाव मार्केटला <clears throat> अ, अ, धन्याचा लिलाव साधारण अ, दोन हजार ते अडीच हजाराच्या आसपास झालेले आहेत आणि मेथीचा लिलाव तीन हजार ते साडेतीन हजाराच्या आसपास झालेला आहे आणि शेपूचा लिलाव <clears throat> अ, म- बावीसशे ते पंचवीसशेच्या आसपास झालेले आहेत. तर अशा पद्धतीने लिलाव झालेले आहेत. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला चॅनल आपल्या शेतकरी मित्रांसाठी खास अ, अ, बा बाजारभाव अपडेटसाठी आहे. तर ज्या शेतकऱ्यांना आपले बाजारभाव अपडेट्स आवडत असतील तर हा चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा आणि लाईक लाईक बटन दाबून बाकीच्या शेतकऱ्यांना पण शेअर करत जा आणि काय आपल्या प्रतिक्रिया असतील तर त्या आपल्या कमेंट्समध्ये सांगत जा. तर अ, मित्रांनो, हा चॅनल जास्तीत जास्त ग्रो करण्यासाठी आपण मदत करूया, जेणेकरून आपले अपडेट अपडेट हे अ, ह्या चॅनलवर कळत जातील. धन्यवाद.